महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार तर मदतनीसांना बावीस हजार वेतनवाढ देण्याबाबत आली मोठी अपडेट. मागणी वेतनवाढीची आणि कारवाई बिनपगारीची. कार्यमुक्तीच्या नोस्ट नोटिशीनंतर संघटना आक्रमक, सतरा जानेवारीला मोठा निर्णय. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मागणी वेतनवाढीची आणि कारवाई बिनपगारीची. अंगणवाड्यामधील सेविकांना सध्या दहा हजार रुपयाचे मानधन मिळत असून ते सव्वीस हजार रुपये करावे आणि मदतनीसांचे मानधन साडेपाच हजाराहून बावीस हजार रुपये करण्याची प्रमुख मागणी संघटनेची आहे. शासनाकडून या मागणीवर काहीच कारवाई झाली नाही, तरी पण आता आंदोलनातील मदतनीस सेविकांनी आंदोलन काळातील मानधन मिळणार नाही असे आदेश देण्यात आले आहे. सतरा जानेवारीला बालक पालक मोर्चा. मागील पस्तीस दिवसापासून जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस कामावर हजर झालेले नाहीत. त्यांना कामावर हजर व्हा, नाहीतर कामावरून काढून टाकण्याच्या नोटिसा दिल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर सोमवारी माळशिरस तालुक्यातील या नोटिशीची होळी करण्यात आली. पुढे आता सांगोला, अक्कलकोट, पंढरपूर, बार्शी या ठिकाणी अशीच होळी होईल. सतरा जानेवारीला अंगणवाडीमधील बालके व त्यांचे पालक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचा भव्य मोर्चा पूनम गेट समोरून काढण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी सकाळशी बोलताना दिली. जिल्ह्यातील एकूण अंगणवाड्याचे पाच प्रकल्प असून अंतर्गत चार हजार सातशे तीस अंगणवाड्या आहेत. सध्या त्यातील नव्वद टक्के अंगणवाड्यांना तीस तीन डिसेंबरपासून बंदच आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस मानधन वाढ, पेन्शन, सरकारी कर्मचारी दर्जा द्यावा व अशा मागण्यासाठी कामबंद आंदोलनावर ठाम आहेत. या पार्श्वभूमीवर आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कार्यमुक्तीच्या नोटिसा बजावून कामावर हजर राहण्याची शुक्रवारपर्यंत डेडलाईन देण्यात आली आहे.